जरांगे पाटलाचे तोंड दाबण्याचे षडयंत्र या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. जालना जिल्ह्यातील अंबडच्या उपविभागीय अधिकाऱ्यांनी काही वाळू तस्करांना त्या ठिकाणी तडीपारीची ॲक्शन त्यांच्यावर घेतलेली आहे आणि या तडीपारीमध्ये 9 लोकांची नावं आहेत, परंतु त्यात एक नाव अत्यंत महत्त्वाचं ठरतं, कारण त्यातील आरोपीचं नातं हे जरांगे पाटलाशी आहे. जरांगे पाटलाचा मेहुणा तो आहे, म्हणून या प्रकरणाला चर्चेची मोठी किनार त्या ठिकाणी लाभलेली आहे. वास्तविकतः जरांगे पाटलाचं आंदोलन आणि हा वाळू तस्करीचा प्रकार हे स्वतंत्र वेगळे पार्ट आहेत. जे गुन्हेगार आहेत त्या गुन्हेगारांना शिक्षा झाली पाहिजे ही जरांगे पाटलांची पहिल्या दिवसापासूनची भूमिका आहे. मात्र होतंय काय की अनेक माध्यमं, समाज माध्यमं असतील किंवा काही लोक हे दोन्ही प्रकार एकत्र जोडू पाहत आहेत. जरांगे पाटलांनी एक स्पष्ट स्टेटमेंट दिलं आहे, माझा बाप जरी या प्रकरणात असला तरी मी माफ करणार नाही, माझ्या कुटुंबियांना सुद्धा मी माझ्या स्टेजवरून खाली उतरवलेलं आहे आणि कुटुंबीय त्याच ठिकाणी, परंतु समाज हेच माझं कुटुंब आहे अशा प्रकारचं त्यांनी त्या ठिकाणी मानलेलं आहे. आणि त्याचा प्रत्यंतर हे गेल्या 1.5 वर्षामध्ये सगळ्या समाजाला त्यांनी दाखवून दिलेलं आहे की ते काय आहेत. आणि बीडचं जाळपोळ प्रकरण असेल त्यावेळेसुद्धा जे दोषी असतील, जे प्रत्यक्ष आग लावत असतील त्यांच्यावर कारवाई होईल, त्यांना कोणी पाठीशी घालणार नाही. इथंही जे गुन्हेगार असतील त्यांना जरूर शिक्षा झाली पाहिजे, परंतु त्या मुद्द्याची जोड देऊन जर काही लोकांना नोटिसा दिल्या जात असतील तर हे मात्र खेदजनक आहे. काल प्रसार माध्यमांनी अगदी चवीनं यावर चर्चा घडवून आणल्या. काही सुपारी बहादर या ठिकाणी प्रचंड त्यांनी आग पाकड केली, परंतु मूळ मुद्दा असा आहे, जे गुन्हेगार आहेत ते गुन्हेगार आहेत, त्यांना जरूर शिक्षा झाली पाहिजे. मात्र त्यांचं कुठलं तरी नातं आहे आणि ते नातं जोडण्याचा प्रयत्न यातून होत असेल तर ते अत्यंत दुर्दैवी आहे. जरांगे पाटलांनी आत्ताच 25 जानेवारी ते 30 जानेवारी 6 दिवसाचं आमरण उपोषण केलं आहे. सरकारनं काही मागण्या मान्य केल्या आहेत आणि सरकारनं मागण्या मान्य न केल्यानं, म्हणजे मागण्या मान्य केल्या परंतु त्यावर कृती न केल्यानं जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा साखळी उपोषणाचा या 15 तारखेपासून इशारा दिलेला आहे आणि तिथं मंडप उभारणीचं काम सुरू आहे. आणि अशा अवस्थेमध्ये ही ॲक्शन झालेली आहे. आणि मराठा आंदोलक म्हणून जर कुणाला नोटीस येत असतील तर मग मात्र हे षडयंत्र आहे, अशा प्रकारची जहरी टीका सरकारवर जरांगे पाटलांनी केली आहे. आता jarangepatil हे अस्सल ग्रामीण व्यक्तिमत्व आहे.
अस्सल रांगडा गडी आहे आणि त्यांचे बोल, त्यांचे शब्द हे ग्रामीण भागातील शब्द आहेत आणि त्यांना जी भाषा जमते, जी बोलता येते, कारण त्यांचं शिक्षण हे कमी आहे, त्यांना जे बोलता येतं ते सरळ बिनधास्तपणे त्या ठिकाणी बोलत असतात, व्यक्त होत असतात. त्यांनी अनेकांवर टीका केलेल्या आहेत, परंतु त्या टीकेला कुठेतरी सत्यतेचा आधार आहे आणि म्हणून ते रोखठोक बोलत असतात, ते कुठलेही प्रकरण असो. आता समाज माध्यमांनी आणि काही सुपारी बहादरांनी जरांगे पाटलांना आरोपीच्या कटघऱ्यामध्ये उभा करण्याचा प्रयत्न केलेला आहे की त्यांच्या जवळचे आहेत आणि एकतर त्या जालन्यातीलच एक आंदोलक, त्या बोगस प्राध्यापकाबरोबर उपोषण करायला बसणारा हा नवनाथ वाघमारे नावाचा एक गल्लीतला आंदोलक हा जरांगे पाटलावर टीका करतो, अतिशय खालच्या पातळीवर टीका करतो. हे खेदजनक आहे. टीका जरूर केली पाहिजे, एक वैचारिक पातळी त्या ठिकाणी टिकेल असली पाहिजे, परंतु इथं पातळी हा प्रकारच ठेवला नाही आणि अतिशय खालच्या पातळीवर टीका केली जात आहे. आता टीकाकारांचं ते कामच आहे, ते करतीलही, परंतु मूळ प्रश्न असा आहे की maratha आंदोलन हा वेगळा पार्ट आहे आणि ही गुन्हेगारी त्यांच्यावर ॲक्शन हा वेगळा भाग आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा स्पष्ट केलं की कुणाचा नातेवाईक आहे म्हणून कारवाई होत नाही, तर ते गुन्हे आहेत म्हणून ती काय कारवाई होत आहे. मुख्यमंत्र्याच्या या विधानाचंही समर्थन केलं पाहिजे, गुन्हेगार असतील त्याच्यावरच ती कारवाई झाली पाहिजे आणि त्याचं कुणीही त्याला विरोध करण्याचं कारण नाही. मात्र maratha आंदोलक म्हणून त्यांना दोन्ही नोटिसा दिल्या जात असतील तर हे पण अत्यंत चुकीचं आहे आणि आंदोलनाच्या वेळेसच ही कारवाई केली जाते तर ही टायमिंगसुद्धा योग्य नाही. त्यांच्यावर जे ॲक्शन घ्यायची ती घ्या, गुन्हेगार असतील त्यांना शिक्षा झाली पाहिजे, परंतु हे आंदोलन हा आवाज दाबण्याचा जर प्रयत्न होत असेल तर हे सुद्धा मग खेदजनक आहे. कारण ही एक टायमिंग आहे, हे एक आंदोलन आहे आणि या आंदोलनातून समाजाला काहीतरी मिळवण्याचा प्रयत्न आहे आणि शासनही सकारात्मक आहे, मग अडलं घोडं कुठं आणि ती गोष्ट या गोष्टीशी का जोडता, हा सगळ्यात साधा सरळ प्रश्न या निमित्तानं समोर येतो. कारण सरकारनं दिलेला शब्द पाळला पाहिजे. सरकारनं लेखी दिलेला आहे, राज्याच्या सामान्य प्रशासन विभागाच्या सचिवानं ते लेखी दिलेलं आहे की न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीला 1 वर्षाची मुदतवाढ देण्यात येईल. राज्यात जे कक्ष नोंदी शोधण्यासाठी स्थापन केले होते ते बंद पडले, ते पुन्हा नव्यानं त्या ठिकाणी सुरू करण्यात येतील. याशिवाय ज्या वंशावळ जुळवणी समित्या होत्या त्या पुन्हा गठीत करण्यात येतील. आणि चौथा मुद्दा होता की राज्यातील आंदोलकावरील गुन्हे, maratha आंदोलकांवर गुन्हे मागे घेण्यात येतील. मग आता नेमकं अडलंय कुठं? सरकार आहे, प्रचंड बहुमत आहे, मग सरकार अशी वागणूक का देते? आणि या आंदोलकाच्या आडून, सॉरी, या तडीपार जे 9 लोक झालेले आहेत आणि त्यातील एक नाव जरांगे पाटलाच्या मेहुण्याचं असलं तरी त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. जरांगे पाटलाचं त्याबद्दल काहीही मत या ठिकाणी असण्याचं कारण नाही. ते बीडच्या प्रकरणात सुद्धा आपल्याला दिसलेलं आहे. परंतु त्या प्रकरणाआडून जर maratha समाजाचा, maratha आंदोलकाचा, maratha नेत्याचा आवाज जर दाबला जात असेल आणि जर माध्यमांवर कुठलीही शहानिशा न करता जर अशा प्रकारच्या चर्चा होत असतील तर ते थोडंसं त्याला एक वेगळी कलाटणी देण्याचा प्रकार आहे. कारण jarangepatil रोखठोक बोलतात आणि त्यांचा हा आवाज दाबण्याचं तर हे षडयंत्र नाही ना, maratha आरक्षण आंदोलन दडपण्याचं तर हे षडयंत्र नाही ना, अशा प्रकारची शंका घ्यायला या ठिकाणी जागा आहे.